अवघ्या तीन तासात भुईज सातारमधील दरोड्यांच्या गुन्ह्यातील एक आरोपी जेरबंद. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजताचे सुमारास भुईज पोलीस ठाणे हद्दीत सराफ व्यापाऱ्यास व त्यांच्या साथीदारास मारहाण करून त्या गाडीतील वीस लाखाची रोख रक्कम आठ ते दहा इसमांनी दरोडा टाकून लुटून गेले असून सदरची वाहने सांगलीच्या दिशेने गेल्याबाबत सातारा कंट्रोल रूममधून सांगली कंट्रोल रूमला माहिती प्राप्त झाली होती. सदरची माहिती सांगली कंट्रोलने तात्काळ वरिष्ठांना कळवली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेस सदरच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तात्काळ पथके तयार करून सदरबाबत माहिती काढून सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याकरिता आदेशित केले होते. भुईज पोलीस ठाणे, जिल्हा सातारा येथे घडलेल्या दरोड्यातील आरोपी आरोपींना गुन्ह्यात वापरलेली मोटार कारचा पोलीस पथक आणि फिर्यादीचे मित्र पाठलाग करीत असताना सदर पथकामधील उदय साळुंखे आणि सागर टिंगरे यांना माहिती मिळाली की योगेवाडीजवळ आरोपींच्या कारचा अपघात झाल्याने सदरचे आरोपी हे कार सोडून डोंगरवाटीने पळून गेले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांचे पथक सदर भागात असल्याने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन स्थानिक नागरिकांच्या मदतीने आजूबाजूचे परिसरात संशयित आरोपींचा शोध घेतला असता त्यातील आरोपीत एक इसम नामे विनीत राधाकृष्णन, वय वर्ष तीस, राहणार पलाकाड, राज्य केरळ हा लपलेल्या अवस्थेत मिळून आला. त्यांच्याकडे पोलीस पथकाने इतर संशयित आरोपींबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार डोंगरातून पळून गेले असून सदरचा दरोडा हा त्यांच्या साथीदारांनी मिळून टाकला असल्याची कबुली दिली. लागली सदर आरोपीचे वैद्यकीय तपासणी करून भुईज पोलीस ठाण्याच्या पथकांच्या ताब्यात आरोपी व गुन्ह्यात वापरलेली मोटार कार देण्यात आली आहे. पुढील तपास भुईज पोलीस ठाणे, जिल्हा सातारा हे करीत आहे. सदरचा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर हायवेवर दरोडा टाकणे असे गुन्हे दाखल. अवघ्या तीन तासात दरोड्याच्या गुन्ह्यातील एक आरोपी सांगली पोलिसांच्या तत्परतेने उघड करण्यात आला.